हक्काचं व्यासपीठ म्हणजे कलाकुंज चोवीस तास आंतरराष्ट्रीय एक्सलन्स ॲवॉर्ड डॉक्टर शशिकांत भवानी कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला दर्पणकार बाळशास्त्री सांबेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनानिमित्त पनवेलच्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आंतरराष्ट्रीय एक्सलन्स ॲवॉर्ड उत्साहपूर्ण वातावरणात दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वितरण करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीरंग अप्पा बारणे लोकसभा सदस्य मावळ आमदार प्रशांत ठाकूर विधानसभा सदस्य पनवे निलेश खरे संपादक जी चोवीस तास न्यूज चॅनल निलेश गोपनारायण लोकप्रिय अभिनेते अलबत्या खलबत्या डॉक्टर दीपकजी दळवी संपादक दैनिक महाराष्ट्र रेचणमुद्रा ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने अध्यक्ष पेन एज्युकेशन सोसायटी सुनीलजी सोनोवे राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय पत्रकार संघ आदी उपस्थित होते या कार्यक्रमाला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणजनांना इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले यामध्ये प्राध्यापक डॉक्टर शशिकांत धवाणे कुलकर्णी यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले या पुरस्काराबद्दल त्यांचं विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे वृत्तसंकलन विभाग कलाकुंज चोवीस तास नाशिक